श्री गणेशाय नमः. माझे नाव अक्षरा अंकुश कायंदे, सहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव Mahatma School of Academics and Sports, New Panvel, Karanjade येथे राहते. आज मी तुम्हाला रामदास स्वामींनी लिहिलेल्या 205 श्लोकातील सहाव्या श्लोकाचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. आपल्या खूप इच्छा असतात, सतत आपल्या मनासारखे व्हावे असे वाटत असते, म्हणजेच लोभ. ती गोष्ट आपल्या मनासारखी नाही झाली की आपल्याला खूप राग येतो आणि तीच गोष्ट काही वेळाने दुसऱ्याला मिळाली की आपल्या आपल्या मनात त्या व्यक्तीबद्दल खूप मत्सर तयार होतो. म्हणून रामदास स्वामी म्हणतात, आपल्याकडे जे आहे त्याबद्दल आपण समाधानी व्हावे आणि जे आपल्याला हवे असेल त्याबद्दल आपण प्रयत्नशील व्हावे. जय जय रघुवीर समर्थ.